असंच होतं एका शेवट नंबर लागला का बोलायला आता बाकी टायमाला तर मध्ये शिव स्वराज्य यात्रेची सभा घेतली का तरी बारा वाजता आणि बारा वाजता सभा घेतली समोर त्याचे बारा वाजे लवकर उमेदवार पण फायनल आहे झाला ही कोणते कोणतं त्याला खालतं वरत पण कळालं दहा बारा दिवसात काय तर त्या गावाने सुद्धा जाणं होणार नाही जाऊ दे काय आपल्याला आज या ठिकाणी आपल्या दोनशे चोवीस पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ ती नारळ वाढवण्याची सभा आणि या सभेच्या निमित्ताने निघोज गटातील सर्व माझे तमाम मायबाप जनता आणि व्यासपीठावरील सर्वच तालुक्याची भाग्य उदयचे बऱ्याच जणांना बोलायचे तर बिरदर्से तुम्हाला बोलणं अपेक्षित होतं या पडसाद तुमचं सगळ्यांचं नाव होईल ते पण

उमेद हा मारुतीचे तुम्ही उमेदवारचा हायकॅक्ट करून टाकलं उमेदारचा डायलॉग ते मुंबईचे डायलॉग आणायला अवघड आहे बुवा आता हाट नाही हा काय हा सुवर्णता येई तुमचे प्रियांका ताई येत मग येते एकदम डायलॉग घालायचा चला चालू असतं काय हायक चलती का ना गाडी चार दिवस असू ते चार दिवस सुरूच आपण खऱ्या अर्थाने निघोज मधील ही सर्वात मोठी सभा म्हणलं तरी ठरणार आहे आणि निघोज मध्ये प्रत्येक आपल्या महाविकास आघाडीच्या सभा ह्या एकदम आणि जोरदारपणे लोकांचा सहभाग सुद्धा उत्स्फूर्तपणे आपल्याला पाहायला मिळतात तर निघोज गावाबद्दल एक वेगळ्या त्याच्यामध्ये मागच्या चार साडेचार वर्षामध्ये सुद्धा जास्तीत जास्त काम या निघोज गटामध्ये करण्याचा प्रयत्न केला पर दुकी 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 का आपण राहिले ते काल येणाऱ्या कालखंडामध्ये आपलं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार की काळ्या दगडावर पाणी प्रलंबित प्रश्न प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या कालखंडामध्ये सोडू या ठिकाणी शब्द देतो आणि तुम्हाला मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मी शब्द देता शब्द काय दिलता निगुलच्या माता मळेच्या यात्रेत कधीच पाणी कमी पडून देणार नाही कधीच या साहेब या तुम्ही कधी आले या नागोजच्या मळगंगा यात्रेला कधी पाणी कमी पडून देणार नाही तर माझा तो शब्द पाच वर्ष खरा ठेवून दिला का नाही खरा दिला गेला निघोजकरांना पाणी कमी पडून दिलं नाही निघोज आणि या परिसराला पाणी कमी पडून दिलं नाही एक कालवा सल्लागार समितीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा कालवा सल्लागार समितीची परत मिटिंग घेऊन आम्ही ती तारीख बदलवली होती कारण निगोजकरांना जो शब्द दिला तो शब्द आपण पाहण्याचा प्रयत्न केला <laughs> आणि आता तुम्ही काळजी करू नका ज्यांची मान बोगद्याला ज्यांची आता अडचणी त्याच्यामुळं बोगदा हा होणार म्हणजे होणारच आणि तो गोगदा झाल्यानंतर माझा फायदा त्याचा असा आहे मतदार मतदारसंघाचा तर फायदा होतोच पण तिकडे कर्जत जामखेडपर्यंतचा फायदा होतो त्यामुळे निंबे माणिक तो होणार अजून काही अनेक प्रश्न या, या मतदारसंघातील खास करून ते आमच्या मस्केवाडीचा एक रस्ता राहिलाय मस्केवाडीचा रस्ता राहिलाय किरण काळजी करू नको बाळा हे दिनेश लंकेचा शब्द मी बंदुकीची गोली एकटा सुटली सुटली तुझा रस्ता करून देतो म्हणजे करून देतो म्हणजे देतो दे। काळजी करू नको मधल्या काळात आमचं सरकार मागच्या पाच वर्षात आमचा पायजून चांगलाय का वाईट हेच मला कळलं नाही मी आमदार झालो कोविडाला कोविड मध्ये दोन वर्ष लढण्यात गेले आपला तर त्या कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा आपल्या संकटात आपल्या मायबाप जनतेला आपण आधार दिला पाहिजे त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे या हेतूने आपण चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस त्या कोविडमध्ये काम केलं रात्री अपरात्री कोविडमध्ये झोपलो आणि आपल्या जिल्ह्यात नाही आपल्या तालुक्यात नाही राज्यात नाही देशात सगळ्याधिक आपण तेहतीस हजार लोकांना उपचार देऊ शकलो किती लोकांना जीवनदान दिलं म्हणजे संकटात सुद्धा आपण धावून गेलो या मतदारसंघामध्ये कमीत कमी दोन हजार कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणला त्यामध्ये मध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणला असेल किती कोटी आणला पन्नास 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 कोटी रुपयाचा निधी फक्त नगर निगोज मध्ये आणला असं म्हणजे दोन हजार कमीत कमी दोन हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणला मागच्या वेळेस ला मी ज्यावेळेस उमेदवार म्हणून गेलो त्यावेळेस म्हणायचं निलेश लिंकेला काही समजल का निधन काही समजल का अरे समजण नाही करून दाखवलं आतापर्यंतच्या पंचवीस तीस वर्षाच्या आमदारांची यादी काढायची माझी फक्त पाच वर्षाची यादी काढायची बरोबर आहे ना अमृत तसे पाच वर्षाची तीस वर्षाच्या आमदारांची अधिकारायची आणि माझी फक्त पाच वर्षाची अधिकारायची त्यामध्ये दोन वर्ष कोविड मध्ये गेले एक वर्ष विरोधी बाकाव गेले मिळाले खर्च दीड वर्ष कामाला मिळाले सहा महिने आज राजीनामा देऊन टाकला म्हणजे दीड वर्षामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणला शेवट ज्यांनी आरोप करणारे होते त्यांना आज बोलायला वेळ संधी नाही राहिली संसदेत सुद्धा मला सांगत होते ना का नाही का लोकसभेच्या निवडणुकीत इंग्लिश बोलावं लागते अरे पहिलं भाषण इंग्रजीत आणलं तिथे काय आमचा अंत पाहणार आहे सांगितलं की महिला उमेदवारी आणि महिला अरे समजा तर काय करून दाखवण्या जे अवलाद आमची ती काय सांगायला पाहिजे करून दाखवण्या ना पा तुमच्यासारखे बोल घेवडे थोडे तुम्ही आम्ही बोल घेवडे थोडे तुम्हाला ही मतदारसंघ कळतो का बघा तुम्हाला मतदारसंघ कदाच्या निवडणुका निघून जाते त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती कोणाच्या गाईड वाक बी शासन नातेवाईक लय आमचे अरे खंडी भर भाऊ तुझे लोकांना अक्कल शिकवायला निलेश लंकेनी किती लोक मोठे केले हे उदाहरण नावानीशी सांगू शकतो काय नावानिशे सांगू शकतो तुझ्या स्वतःचे भाऊ टँकर अँकर चालू दुसऱ्याचे तू काय अक्कल शिकवायला लागल ना आमच्यावर आरोप करतो का बरोबर योगी दहा बारा पंपतो हि यांच्या काही नादी लागू नका आपल्या मतदारसंघाची ज्यावेळेस निवडणुकी चर्चा चर्चा होती ना त्यावेळेस कोण निवडून येणार याच्यावर चर्चा नाही होती चर्चा काय होती लीड किती यावर चर्चा होती आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये हा आपला सर्वे नाही आपल्या विरोधी ज्या पक्षाचा उमेदवार आहेत त्या पक्षाचा सर्वे आपल्या मतदारसंघातला महाविकास आघाडीचा उमेदवार आपला उमेदवार हा कमीत कमी एक लाख मतांनी निवडून येणार आहे किती सर्व नाही आपला सर्व कोटा असू शकतो पण आमचे पण आहे ना, ना का जुने काही संबंध आहे का नाही जुने संबंध आहेत ना आमचे पण काहीतरी एवढा हा आपला सर्व या वरिष्ठ लोकांनी वरच्या पक्षातल्या लोकांनी ही निवडणूक सोडून दिलेली आहे ही निवडणूक सोडून दिलेली आहे मग अशी मला कोणतरी पोस्ट दाखवली आहे साहेब तुम्ही आमदार लढवा खासदार लढवा पण आमचे गोरगरीबांचे पैसे तुमच्या बँकेचे ते पैसे वापरून आता निवडणूक झाली ही पोस्ट व्हायरल झाली केली प्यायला कोणाला सुदम पवार लावली बघा काय आलं बरोबर आहे ना ड्रायव्हर कोणाचा असा संस्थेचा पीए कोणाचा पद संस्थेचा गाडी कोणाची पद समितीची डिझेल पतसंमितीचं तुम्हाला हाटेलचं बिल भरायचं कोणी पदसंस्थेची ही परिस्थिती आहे त्यामुळं बघा सावध राहा आपल्या सोयऱ्या तिकडे कालच आले पटत काहीतरी एका दिवशी काहीतरी परत गेले म्हणतात ना लय नाका वांगे सोलणार यांची का पंधरा वर्ष पतसंस्थेची निवडणूक केली आता कसं झालं बघा हे दुसऱ्याच्या झेंड्या पंढरपूर करणारे निलेश नाही कसा का सणापतीच्या जायला स्वतःचे झेंड्या पंढरपूर हे सगळे माझ्या माय बाप जे भरसूर पंढरपूर करणारा माणूस आहे ओळ या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या काय त्यांच्याकडे काहीच आरोप करायला काहीच संधी नाही काही आरोप करायला संधी नाही रे लाडकी बहीण योजना घेऊन घेऊन येणार त्या अरे काय तुम्ही पाच वर्ष झोपले होते का याच्या आधी झोपले होते का आता निवडणुकीमध्ये काय आपल्या हातात नाही राहिलं म्हणून कुठल्या तरी योजना आणायची पण आपल्या महाविकास आघाडीने पंचसूत्री कार्यक्रम आणलाय काय आपल्या ह्या माता भगिनीला महिलांना कमीत कमी महिलांना तीन हजार रुपये देणार आहे महालक्ष्मी योजना आपल्या सरकारने आणली कोणती महालक्ष्मी योजना आणली त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या या भगिनीला आपल्या या महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे आणि या महिलांना एस टीचा प्रवास फुकार एसटीचा प्रवास शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयाची कर्जमाफी तीन लाख रुपयाची कर्जमाफी जे रेग्युलर खाते भरील डिस्काउंट बेरोजगारांसाठी चार हजार रुपये चार हजार रुपये एका वर्षाला कमीत कमी साडे बारा लाख लोकांना तरुणाला नोकरी लावण्याचं काम आपलं हे का महाविकास आघाडीच सरकार आल्यानंतर करणार आहे आणि आरोग्याचे दिवसेंदिवस आरोग्याचे प्रश्न भेडसावत आहे त्यामुळे प्रत्येकाला पंचवीस लाख रुपयाचं आरोग्य कवच कर त्या ठिकाणी मिळणार आहे किती पंचवीस लाख गोळ्या औषध त्यामुळे काळजी करू नका महाविकास आघाडीचं सरकार आलेलं येणार येणारे कारण हे सरकार येणारे हे काळ्या दगडावरली पांढरी आहे आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणारे ही सुद्धा <सथ> काळ्या दगडावरली पांढरी आहे आपल्या आपल्यात मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो आपल्या आपल्यात काय थोडंफार हो। तुमच्या तुमच्या माझी जिरव माझी काही चिरून नका मला माहित आहे प्रत्येक गावातून दोन तीन तीन ग्रुप मलाच मानणार नाही <laughs> पण माझी काय सुरू नका आपलं नंतर तुमचं वाढा नंतर मी तो आपण निवडणूक झाल्यावर नाही तर मला वाटतं माझा त्यो माझा सगळं हे कस झालं अर्थात लोकसभेच्या निवडणुकीत ते काही ठिकाणी असतात अनुभवाला आणि मी नंतर अभ्यास केला जरा माझ्या वेगळ्या अँगली चौकशी केली म्हणले काय नाही अमुळ्या बरोबर फिरत होता ना सरपंच मग त्याची जिरवायची म्हणून हे कार्यकर्ते बरोबर हिंडले पण घरच्या लोकांना चार लोकांना काढून दिले विरोधात असं काही करू नका राजकारण सोडून द्यायला आपला मतदारसंघ राज्याच्या <पान्यों> ना देशाच्या वेगळ्या उंची जाऊन बसला त्यानंतर देशाच्या पालघर तालुक्याचं नाव जर राज्यात सांगितलं देशात सांगितलं तर निलेश लिंकेचं नाव घेतलं जातं हे सगळ्यात महत्वाचं आहे त्यामुळे आपल्या मतदारसंघाचं नाव राज्याच्या ना देशाच्या वेगळ्या उंचीवर गेलेले त्यामुळे सर्वांनी आपल्या आपल्या त्या जिरवीच्या भानगडीत काही पडू नका काय असेल ते बघू आपण काय असेल ते बघू सगळे मिळून सगळे मिळून काम करायचे बरेच जणांनी सांगितलं की सगळे जास्त लीड आलपोटी सांगितलं दहा बारा हजाराचं लीड तू जणांकडच मग तुम्ही जर दहा हजाराचं लीड द्या मग आमची निघोज कर काय कमी काय <laughs> हा <laughs> निघोज कर काय कमी काय निघोज ला चॅलेंज करायचं नाही हा निघोज गाणावाले कोण कोण हातवर करा बरं निघोज कर या अळकुटीवाल्याने आपल्याला चॅलेंज केलंय त्यांनी सांगितलं दहा हजार मताचं लीड कनातून देणार आहे आपण किती जाणार सांगा बरं किती जाणार आपण अकरा हजार मताच लीड देणारे बस तुमच्यापेक्षा एक हजार मताच लीड बारा बारा <स्थ> हा बारा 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 म्हणजे आहे म्हण तुम्ही या निगोज गट हा सगळ्यात जास्त मात्र देणार आणि निघोज गटातले जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवल्याशिवाय स्वस्त बसणार हा या ठिकाणी शब्द देतो खऱ्या अर्थाने आपल्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून शिवसेनेचे सर्व नेते मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये या प्रचाराची धुरा हातात घेतल्यामुळे बघितलं ना आपले डॉक्टर शिरोळे या ठिकाणी बसलेले त्या महिला अध्यक्ष बिचार्‍या बस बसलेल्या आहेत इतक्या रात्री बारा बारा वाजेपर्यंत महिला हे भरतरी का नाही निघतो पराक्रमच केला विक्रम केला सरपंच कुठे गेले विक्रम केला या कळस गावासाठी अगदी टाळ्या वाजवा यांनी गावात एक मुखी निर्णय घेतलाय काय इधर दुसरा कुछ नाही तिथं फक्त महाविकास आघाडीत तुतारी वाजवणारा मान एकदा कळस वल सरपण भरते काने साहेब तर हात कर ना उभार उभार उभा ना ना सरपण कुठे गे सरपण बघा आमचे सरपंच रे यांनी काय निर्णय घेतला इथं आता दुसरं कुठंच लागणार नाही म्हणजे असे निर्णय बऱ्याच ठिकाणी घेतले कमीत कमी या मतदारसंघातले ना पन्नास गाव असे तर तिथं निर्णय घेतला एकमुखी आणि मी खात्रीने आणि विश्वासाने सांगतो समोरच्या उमेदवाराचं कमीत कमी सत्तर टक्के ठिकाणी भूतच लागणार नाही पठणवाडी सुद्धा आहे ना आपले अमोहन पण भास्कर पण आहे आणि आपले भाई म्हणजे भाई तर पंजाब पंचा हे भाईसाठी एकदा ताज्या वाजवा इतर असे मन मोकळ्यापर्यंत माणसं आहे बघ ना इकडे बाबासाहेब हे सगळे मंडळी आहे म्हणा असे बरेच गाव आहे काय दादा आपला इकडे सगळे वाळकुटी सगळे या ठिकाणी एक दिला नाही त्यामुळे आळकुटी असा सगळ्यांनी चांगला निर्णय घ्या कारण येणार सरकार आपले सरकार मधून चांगल्या पद्धतीने काम करू तुम्ही जर तुमचा आमदार जास्त मताने निवडून दिला ना तर मी तुमच्या आमदाराची शिफारस करील जरा त्या बत्ती एखादी <laughs> सुद्धा एकमुखी निर्णय घेतला त्यामुळे सर्वांनी आपलं चिन्ह काय आहे <laughs> तुमच्या वाजावना राम माणूस हेच शिल्ल ध्यानात ठेवा थांबतो रामकृष्णारी